समाजामध्ये सोशल मीडियाच्या अतिरिक्त वापरामुळे आज अनेक चुकीचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर योग्य कारणासाठी करणे गरजेचे आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक मुला मुलींना जाळ्यामध्ये अडकल्याने अत्याचाराचे बळी ठरत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा वापर योग्य कारणासाठी व योग्य ठिकाणी करणे गरजेचे असल्याचे मत सोलापूर येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ व मानसिक समुपदेशक डॉक्टर संपदा अणवेकर यांनी बोलताना व्यक्त केले. शनिवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी श्री श्री गुरुकुल येथे किशोरवयीन मुलांची मानसिकता व व्यक्तिमत्व विकास या विषयावर आयोजित मार्गदर्शन शिबिरात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र कानडे हे होते, तर यावेळी संचालिका डॉक्टर रुपाली कानडे, डॉक्टर अमरदीप कंदले, मुख्याध्यापक लक्ष्मण नरे, मुख्याध्यापक शिवराज भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर अणवेकर म्हणाल्या की आजच्या या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर मुलांमध्ये ताण त्यांना वाढत आहेत. या ताणतणावातून मानसिक आजाराचे बळी पडत आहेत. दिवसेंदिवस मानसिक आजाराची संख्या वाढत आहे. मानसिक आजार ही मोठी समस्या नसून यातून योग्य वेळी मार्गदर्शन व समुपदेशन घेतल्यास बाहेर पडणे शक्य आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील नैराश्य, ताणतणाव आपल्या कुटुंबातील व्यक्तींना, शिक्षकांना सांगणे गरजेचे असले आहे. हे मानसिक आजार लपवल्यामुळे अनेक मुलांचे लैंगिक शोषण होत आहे. मानसिक आजारामुळे व लैंगिक शोषणामुळे अनेक मुलं मुली आत्महत्येकडे पाऊल उचलतात. अशा गोष्टी टाळणे गरजेचे असून अशा सर्व मानसिक नैराश्यातून बाहेर निघण्यासाठी योग, प्राणायाम, खेळ, संगीत, चित्रकला आदी गोष्टींची आवड लावून घेणे गरजेचे आहे. यातून आपली मानसिक नैराश्य व ताणतणाव कमी होतो. अन्यथा मानसिक आजाराचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर व आपल्या अभ्यासावरील होतो. त्यामुळे मानसिक आजारातून बाहेर पडण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीनिवडी जपणे गरजेचे असल्याचे समजले. हे विद्यार्थी दशेमध्ये होणे गरजेचे असल्याचे मत ही यावेळी बोलताना सांगितले. यावेळी डॉक्टर कानडे म्हणाले की प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये समुपदेशनाची गरज असतेच. समुपदेशनामुळे जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. जीवन जगत असताना आपली विचारश्रेणी बदलते. त्यामुळे समुपदेशन करणे गरजेचे आहे. समुपदेशनामुळे पडले दूर होऊन विचारामध्ये सकारात्मकता येते. विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात समुपदेशन घेणे व सकारात्मक विचार ठेवणे गरजेचे असल्याचे मत सांगितले. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर जितेंद्र कानडे म्हणाले की प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये समुपदेशनाची गरज असते. समुपदेशनामुळे जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलते. जीवन जगत असताना आपली विचारश्रेणी बदलते. त्यामुळे समुपदेशन गरजेचे आहे. समुपदेशनामुळे नैराश्य दूर होऊन विचारांमध्ये सकारात्मकता येते. विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात योग्य ठिकाणी समुपदेशन घेणे व सकारात्मक विचार ठेवणे गरजेचे असल्याचे सांगितले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर बंडगर यांनी तर आभार मुख्याध्यापक लक्ष्मण नरे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुष्पा लामतुरे, भाग्यश्री गोरे, मंजुषा जोशी, अनुजा कुलकर्णी, नगिनी बिराजदार, विशाल महाबोले, अर्जुन माशाळकर यांनी परिश्रम घेतले.
मानसिक आरोग्यासाठी काय वाटतं? काही पण सांगू शकतो. नॉर्मल आपण आता बघतो ना, आता आपण एवढं फेसबुक बघतो, सोशल मीडिया बघतो, आपल्याला गोष्टी बरेच माहिती आहे, माहिती आहेत ना? म्युझिक ऐकलं पाहिजे, डान्स योगा केलं पाहिजे. तू पण तुझ्या पाठीमागचं पण उभं काय केलं पाहिजे? तुला जर चिडचिड होतं किंवा टेन्शन येतं तर तू काय करतो? सोपे गोष्टी काय? चक्कर मारून येतो. व्हेरी गुड. अजून ग्राउंडवर चक्कर मारतो. बर, तू काय करतो जेव्हा टेन्शन येतं किंवा चिडचिड होतं, राग येतं, तर आपला राग कसं कंट्रोल करतो? जिम मध्ये जातो? सांगा पाठीमागचे, कुणाला काय सांगायचं तुम्ही स्वतःहून उभं राहून सांगा बघू. स्वतःच स्ट्रेस आता हँडल करता आलं पाहिजे तुम्हाला, उभं राहून बोलायला शिकलं पाहिजे. कोणी करू शकतं का? सोप्या गोष्टी. तुम्हाला जेव्हा स्ट्रेस येतो तेव्हा तुम्ही काय करता? मुलींमध्ये कोणीच नाही उभं राहणार. उभं राहून बोला, मी उभं करायची गरज नाहीये. हम्म एवढं कशाला सांगावं लागतं, उभं राहायचं आणि बोलायचं पटपट. चल उभं राहा. पुस्तक वाचायचं, एवढं छान आन्सर आहे तुझ्याकडे, मग कशाला घाबरतो? हा, कधी शिकणार आहेस बोलायला? बोलायला पाहिजे ना आपण. मग तू तू उभं राहून बोललं की बाकीचे पण तुला बघून, हेच सायकोलॉजी असते. कोणीच उभं नाही राहिलं ना की कोणीच नाही उभं राहत. एकटं उभं राहिलं की सगळ्यांची उत्तरं येतील. आता कोण येणार आहे नेक्स्ट? आता मी नाही उभं करणार, गप्पा मारेन. अजून चला पटपट, पाठीमागचे पण उभं राहू शकतात. कुणाला टेन्शनच येत नाही वाटतं इथे. हा, very good. Meditation, okay. Same answer पण तुम्ही रिपीट करू शकता. तुम्ही काय करता ते तुम्ही सांगा. राग आला तर काय करता, चिडचिड झालं तर काय करता, स्ट्रेस आला तर काय करता? हा, उभं राहा, पटपट उभं राहून सांगा. बरं एक काम करा, ह्या लाईन मध्ये पाठीमागून सगळे उभं राहा, वन बाय वन उभं राहा. चला इकडून सुरू कर. चल, ड्रॉइंग काढते. एवढे छान उत्तर आहे तुझ्याकडे, कशाला बसून मनातल्या मनातच बोलत राहायचं का? हा, लोकांना पण कळू दे तू काय करते.
शांत राहा सगळे, आता शांत राहा. जे उभं राहिले नाहीये ते आता शांत राहायचं. काय? Motivational speech, one by one fast, वेळ नाही आपल्याकडे. चला पटपट उभं राहा, सगळे उभं राहा, वन बाय वन सांगा. हा, काय? तेवढे लपून नाही, इथे येऊन सांग, दाखव तुझं तोंड. हा, योगा. तू? हम्म बर, सॉंग्स ऐकते. अजून? बर, अजून? म्युझिक, स्टोरी बुक, हा, खेळायला जाते. अजून? शांत बसते. व्हेरी गुड, हे बेस्ट आहे. हा हा, मोठ्याने बोलायचं. म्युझिक, हा, खेळायला, स्टोरी. हा, इथे आता इथून सुरू करा. शांत बसता. हा, बाहेर पडतो. बर, एक.